नवी मुंबईत आज शिवसेना शिंदे गटाची सभा पार पडली आहे. यावेळी कार्यकर्ते आणि नेत्यांनी ठाण्याची जागा शिवसेनेलाच मिळावी अशी एकमुखी मागणी केली आहे. यावेळी उपस्थित मंत्री दीपक केसरकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. यामध्ये आज सभा पार पडली त्यावेळी सर्वांनी ही जागा शिवसेनेलाच मिळावी अशी मागणी केली असून याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अहवाल दिला जाईल असं सांगितलं. आमच्यात कोणतेही भांडणे नाहीत, जो कोणी उमेदवार असेल तो महायुतीचाच असेल आणि तो धनुष्यबाणावर लढेल. शेवटी आम्ही एका विचाराने पुढे चाललो आहोत. बाळासाहेबांच्या शिकवणीतून आम्ही काम करतोय. अनेकांनी विचार सोडले, आम्ही त्यावेळी सांगितले होते शिंदे यांना परत बोलवा, पण उलट आम्हालाच सांगितलं गेलं की तुम्ही पण जा. त्यामुळे आता आम्ही भाजपासोबत आहोत. शिंदे हे ठाण्याचे आहेत, त्यामुळे या जागेवर आम्हीच लढणार. नरेंद्र मोदी यांना राज्यातून चाळीस पेक्षा जास्त जागा द्यायच्या आहेत. आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत.
शिवसेनेची भूमिका अशी आहे की पंतप्रधानांनी जे अबकी बार चारशे चारसो पार हा जो घोषणा दिलेली आहे ती आम्हाला पुरा करून दाखवायची असेल तर चाळीसच्या वर आपल्याला महाराष्ट्रामध्ये जायलाच लागेल आणि हे करत असताना दोन्ही पक्षांना एकत्र राहायला लागेल. दोन मुख्य पक्ष आहेत, अधिक त्याच्याबरोबरच अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर ह्या सगळ्यांना एकजुटीने एकत्र राहिलं पाहिजे हा मेसेज घेऊन आम्हाला प्रत्येक ठिकाणी जायला सांगितलेला आहे. आज जरी शिवसेनेचा मेळावा झालेला असला तरी लवकरच महायुतीचे मेळावे हे जागोजागी सुरुवात होतील आणि नंतर ही वज्रमूठ ज्यावेळेला आवळली जाईल त्यावेळेला विकासाच्या लाटेला सहानुभूतीच्या लाटेने परतवण्याचा जो प्रयत्न महाराष्ट्रामध्ये झालेला आहे त्याला चोख उत्तर हे महाराष्ट्राची जनता देईल. कारण सहानुभूतीवर जगण्याचं कधीही छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं नाही. पाठीवर थाप म्हणून ज्याला बाळासाहेब लढ म्हणायचे त्याला शिवसैनिक लढत राहिला, ही वस्तुस्थिती आहे आणि तसा तो शिवसैनिक लढत राहील. जे रडत राहतात ते रडत राहतात की आम्हाला सत्तेवरून काढलं, त्यांना कोणीही सत्तेवरून काढलं नाही. मी स्वतः याला साक्षीदार आहे की आम्ही सगळे सांगत होतो शिंदे साहेबांना परत बोलवूया, सगळे एकत्र येऊया. आम्हाला काय उत्तर दिलं गेलं, तुम्ही सुद्धा जा, तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर जा. ज्या नेत्याने प्रेम दिलं ना आमदारांना, एखादा आमदार आजारी पडला आणि त्याला हार्ट अटॅक आला तर त्याला रात्रीच्या रात्री हेलिकॉप्टर पाठवून त्याला जीवदान दिलं, ते शिंदे साहेबांना कसे विसरणार? शेवटी आपल्याला पक्षाच्या संदर्भात जी चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचते ही सुद्धा आपल्याला खोडून काढायला लागेल. बिलकुल नाही, सर्वांना एकत्र घेऊन ही सीट सर्वोच्च मतांनी जिंकायची आहे हे आमचं लक्ष आहे. सर्वांचा योग्य तो मान ठेवला जाईल असं म्हणण्याचं काही कारण नाही. आमचे जसे मेळावे होतात तसे भाजपचे सुद्धा मेळावे होतात, त्याच्यानंतर महायुतीचे एकत्र मेळावे होतील.
सर्वांना एकत्र आणत असताना आपल्याला कार्यकर्त्यांना आपली भूमिका सुद्धा सांगायला लागते आणि ठाणेवासियांच्या मनामध्ये एकच चिन्ह असतं आणि ते धनुष्यबाण आहे आणि त्याच्यामुळे इथं कोणी उमेदवार असला तरी तो धनुष्यबाणावर उभा राहावा अशी आमच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. महायुतीचा जो काय निर्णय असेल तो घेऊन शेवटी हा शिंदे साहेबांचा ठाणे जिल्हा आहे, तर त्याच्यामध्ये उत्तुंग असं यश मिळवणं हे प्रत्येक शिवसैनिक त्याच्यासाठी बांधील आहे आणि ती बांधिलकी जपण्यासाठीच आजचा मेळावा होता. हा मेळावा कोणाच्याही विरोधात नाही, हा महायुतीच्या पुढे होणाऱ्या मोठ्या मेळाव्याची ही पूर्वतयारी आहे.